आज आता हॉस्पिटल मधून आपण सुट्टी घेतली डिस्चार्ज घेतलाय तब्येत म्हणजे आणखीन थोडी गळाल्यासारखी तास डॉक्टरांनी सांगितलंय हरकत नाही तुम्ही सुट्टी घ्यायलाच नाही पाहिजे पण हरकत नाही आता घेतलीच तर आठ दिवसातून एकदा पुन्हा हॉस्पिटलला येत जा आणि एक महिनाभर कम्प्लीट तुम्ही आरामच करा असं डॉक्टरांनी सांगितलं आहे त्यामुळं सुट्टी घेतली आता इथून आपण लगेच अंतरवालीकडं निघतोय अंतरवालीहून श्रीक्षेत्र नारायणगडाच्या दर्शनासाठी चार वाजता जाणार आहेत आपण बारा वाजता अंतरवालीत येत आणि श्रीक्षेत्र नारायणगडाहून आल्याच्यानंतर मग घरी शहागडला कारखान्यावरती संध्याकाळी सहा वाजता जाणार आहे माझी या निमित्तानं सरकारला एक विनंती आहे विशेष करून मुख्यमंत्र्यांना आहे साहेबांना आहे उपमुख्यमंत्री अजितदादांना आहे आणि त्या दिवशी मुंबईला आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या सगळ्या मंत्री मंत्रिमहोदयांना विखे साहेबासहित सगळ्यांना आज माझी एक विनंती आहे तुम्ही व्यासपीठावर पण सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा नंतर वेळोवेळी तुमच्या सरकारनं मंत्रिमहोदयांनी सांगितलं की हैदराबाद गॅजेटेअर आता आम्ही लागू केलाय माझं तुम्हाला स्पष्ट मनानं सांगणं आहे तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं तुम्ही तुमचं बघा सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे त्याच्या आत हैदराबादच्या गॅजेटेअरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे पुन्हा जितकं आम्ही तुमचं कौतुक केलं पुन्हा आम्हाला असं वाटायला नको की तुम्ही नुसते हुलकावणी देता की काय जे आर काढलाय अंमलबजावणी तात्काळ करून किमान आम्हाला आशा आहे की उद्याच्या येत्या मंगळवारी बुधवारी कॅबिनेट या कॅबिनेटमध्ये आपण तालुक्या तालुक्यात जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रभरातल्या ही प्रक्रिया आता हैदराबाद गॅजेट नोंदीच्या संदर्भातली आणि त्या नोंदीच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रोसिजरची उद्या बुधवारी मंगळवारी त्याची अंमलबजावणी करून तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे अधिकारी हे चोवीस तास कामाला लावून हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा सतरा सप्टेंबरच्या आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे ही माझी सरकारला विनंती आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नाही तुम्ही जर आता ठरवलंयच तर मनुष्यबळ द्या ती तिघा जणांची गावागावातली समिती आहे तिला तातडीनं कामाला लावा आणि सगळ्या हैदराबाद मधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम सतरा सप्टेंबरच्या आज सुरू झालं पाहिजे नसता पुन्हा मला नाविला जाणं मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल हे मात्र लक्षात ठेवा तुमच्यावर कोणी दबाव आणीन जे आरच आमका हेव का ह्यालाच का तेव कशालाच का हडा हे असे शब्द नव्हते पाहिजे जर कोणाचं ऐकून जर आमची हेळसांड झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळं आले नाही पाहिजे याची काळजी सरकारनं घ्या ही तुम्हाला मी विनंती करतोय धमकी नाही काय राव बघा ना साधा विषय राव गरीबांचे लेकर चटण्या भाकरी घेऊन मुंबईला गेले गरीब मराठ्यांच्या पोरांनी आणि मी आम्ही असा एक जी आर काढला की मराठवाड्यातला हैदराबाद गॅजेटरच्या नोंदी नुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं का तर त्या गॅजेटियरमध्ये मराठी त्यांची संख्या दाखवली की इतके मराठे कुणबी आहेत दाखवलेत त्याच्यात हा तो जी आर काढला मराठवाड्यातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या अर्धा महाराष्ट्र पाद झालो म्हणजे गरीबाच्या पोरांनी आणि मी आम्ही गरिबांनी मिळून एक जी आर काढला नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅजी टेअर देण्यात यावं म्हणून आर महाराष्ट्र पागल झाला काही अभ्यास सगळं पागल झाले म्हणजे किती मजबूत गरिबाच्या लेकरानं तो जी आर काढलाय की सगळेचे सगळे मराठे जायला लागलेत आणि काही तर आमच्या विरोधातले इतके पागल झालेत त्या जी, जी आर आणि त्याच्यातले शब्द बघून काढलेल्या जी आरचे आणि शब्द बघून झोपाच या ना त्यांना मग मक... इतका मजबूतींना जर गरिबांचे पोरांनी जे आर काढलाय मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही होत लय आनंद होतोय मनात पण मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे जुनी मन आहे विजय पचवता आला पाहिजे आणि पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे थोडं धिरायने घ्या मस आता उकळ्या फोटा द्यात मस आनंद झाला आहे पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटियरच्या माध्यमातून एकदा मध्ये जाऊ द्या आणखीन मोठा आनंद व्यक्त करू सध्या लोक काही बिथरले झालेत त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोडं संयमानं घ्या एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक चालला आहे की थोडंसं संयमानं सा सगळेजण घ्या आणि इयरची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय फडणवीस साहेबांनी सांगितलं उपमुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेबांना सांगितलं अजितदादांनी सांगितलं आणि विके साहेबांनी सांगितलं आम्ही हैदराबाद है गॅजेटियर लागू केलं मग आमचं म्हणणं आहे आता शेवट सतरा सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅझेटरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा कारण छोटा मोठा का होईना वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्रीक्षेत्र नारायणगड इथं होणार आहे पण छोटा मोठा ज्यांना शक्य असेल ते या निमित्त तर हरकत नाही कारण वेळ कमी आहे तयारीला त्याच्यामुळे छोटा मोठा होईल जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची बेतली आणि मला शंभर टक्के खात्री आहे विके साहेब असतील उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅज गॅजेटेरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्र देतील ही शंभर टक्के मला खात्री आहे आणि ते खरं ठरणार मराठे शंभर टक्के जिंकलेलेत मराठ्यांनो घराघरातले लिक्रम मोठे होणारे आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आले तुम्हाला लय त्रास झाला त्याची जाणीव आहे मला कुठं झोपलात रेल्वेवर झोपलात फुटपाथवर झोपलात जिथं जागा मिळेल तिथं दा झाडाखाली झोपलात चिखलात झोपलात चटणी भाकरी खाल्ली मुंबईने सोडे पाहण तुम्ही म्हणूनच राजा आपला विजय झाला आणि हा विजय खूप जणाला पचतच नाही आहे काय करणार आप। आता आपण गरीबाच्या लेकरांनी विजय मिळवला गॅजेट एअर दिलं याच्यातलेच काही लोकांच्या अगोदर मत होते गॅजेट देत होते तर जरा पाटलांनी घेतलं नाही हेच काही जण याच्यातले आहेत आता घेतलं आता अमुकत झालं आता मुकत झालं जस का हे घटना समितीत होते इतके ज्ञानी आहेत बघू ना आम्ही आमचे गरीब बघू आम्ही आमचं काय करायचं ती गरीब मराठ्यांना आपण आपलं बघू काय करायचं ते आपल्या लेकराला ले कसं मिळून द्यायचं काय करायचं आपण आपलं बघू सरकारने सांगितलंय हैदराबाद गॅजिटर लागू केलं ला, त्याच्यात काय बदलायचं असलं त्या जी आर मध्ये सरकारने बदलायचं आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे बा व्हॅलिड सहित बाकीचे नाटक बंद त्याच्यात काय शब्द चुकला अमुक झालं सरकारने बदलायचा ते बाकीचं डोकं आमच्या संघाला लावायचं नाही तुम्ही आम्हाला व्यासपीठावर सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियरचा जी आर काढतोय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं ला। आता आम्हाला पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र नोंद नसलेल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटिअरच्या नोंदीच्या आधारे कोणबी प्रमाणपत्र देण्याचं सुरुवात करा बाकीचं काय माहीत नाही ते शब्द बदला काय करायचं करा आम्हाला प्रत्येक मराठ्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला या टप्प्यात आरक्षण शंभर टक्के पाहिजे आणि आम्हाला विश्वास येत सरकार करणार त्याच्यात काय दुमत नाही पुन्हा एकदा सांगतो लय मोठी लढाई जिंकलो आपण खूप वर्षाचे आपल्या गोरगरीबाला प्रत्यक्ष होती लई मोठी लढाई जिंकलो तुमचं काय मत नक्की कमेंटमध्ये सांगा चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद झटपट बातम्या चोवीस तास